नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सिंगल जी कटोरी असते ना, आपण जी सिंगल कटोरी शिवतो त्यापासून डबल कटोरी कशी तयार करायची. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ खूप तुम्हाला उपयोगी होणार आहे. ज्या आपल्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांनासुद्धा हा व्हिडिओ खूप युजफुल ठरणार आहे. आणि तुम्ही स्टेप बाय स्टेप सगळं बघा आणि तुम्ही स्किप न करता अगदी पॉईंट टू टू पॉईंट सगळ्या गोष्टी व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. म्हणजे आता हे सिंगल कटोरीपासून आपण ज्या वेळेस डबल कटोरी शिवायला घेतो किंवा कटिंगला घेतो, कटिंग झाल्यानंतर शिवायला घेतो, तर त्याचे पार्ट खूप असतात, ते जोडायचे, मग परत टक्स घ्यायचा, ह्यामुळं आपल्याला खूप वेळ जातो किंवा नवीन शिकणाऱ्यांना ते फार कंटाळवाणं किंवा किचकट वाटतं. तर अगदी खूप छान आणि खूप सोपी पद्धत मी म्हणजे जे आपली कटोरी आहे ना सिंगल, त्याच्यापासून डबल कटोरी कशी तयार करायची अगदी सोप्या पद्धतीनं मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, चला करूया सुरुवात. तर हे बघा, हा 40 चेस्टचा ब्लाऊज आहे. तर बघू शकता तुम्ही, मी मेजरमेंट घेऊन दाखवते. तर इथून बघा, हा 40 चेस्टचा आहे, मार्जिन वगैरे सोडलेला आहे. इथं मी 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलेला आहे. आणि इथून बघू शकता तुम्ही, तर इथून मी 6 इंच इथून असं घेतलेलं आहे. तर हा 40 चेस्टचा ब्लाऊज आहे. हे सिंगल कटोरीचं मी जसं माप आहे ना तसं कटिंग करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यापासून आपण डबल कटोरी कशी तयार करायची ह्याचा पण बघणार आहोत. तर अगोदर आपण पूर्ण हे असं जे आहे ना, हे मी पूर्ण अस्तर दोन्हीला पण जोडून घेतलेलं आहे. तर अगोदर ह्याला टक्स घ्यायचा, जी कटोरी आहे ना ह्याला अगोदर टक्स घ्यायचा. तर तो कसा घ्यायचा हे मी तुम्हाला दाखवते. तर हे बघू शकता, दोन्ही अशी टोकं एकमेकाला जोडून घ्या. खालून पण जर कमी जास्त होत असेल तर कट करून घ्या. आणि इथून बघू शकता आपल्याला 1.5 इंच घ्यायचा आहे आणि इथून आपल्याला 2.75 इंच घ्यायचा आहे, कारण हाईट जास्त आहे, उंची जवळजवळ ब्लाऊजची 15 इंच आहे, त्यामुळे 2.75 इंच मी घेतलेला. आणि इथून आपण टक्स द्यायला चालू करणार आहोत. हे बघ, हे असा तुम्ही क्रॉसमध्ये टक्स मारून घ्या, डबल टक्स घ्या. आता बघू शकता तुम्ही, मी हा सिंगल असा टक्स घेतलेला आहे. आपण जसं नॉर्मल एक टक्स म्हणजे कटोरीच्या ब्लाऊजला जसा टक्स घेतो तसा मी टक्स घेतलेला आहे. तर ह्याच्यापासून आपण टू पीस कटोरी कसं तयार करायचं, तर मैत्रिणींनो तुम्हाला इथून म्हणजे जिथं आपण हुकलूक पट्टी लावतो तिथून आपल्याला घ्यावं लागणार आहे 2.25 इंच आणि ह्या साईडला आपल्याला घ्यावं लागणार आहे 3 इंच. म्हणजे ह्या साईडला आपण 3 इंच घ्यायचं, ह्या साईडला मी 2.25 इंच घेतलेला आहे.
तर तुम्ही आतल्या साईडलाही मार्किंग करून घ्या. आणि जसं आता हे बघू शकता, हे टक्सच्या वरती म्हणजे आता हा टक्स दिसतोय तुम्हाला, ह्याच्या वरती आपल्याला असं पूर्ण असं हे मारून घ्यायचं आहे, असा आडवा असा टक्स मारून घ्यायचा आहे. म्हणजे दोन्ही जॉईंट जसं करतो ना तसं आपल्याला करायचं आहे. तर ते कसं करायचं तर ते मी तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला जर लक्षात येत नसेल तर पूर्ण असं मार्किंग अगोदर करून घ्या तुम्ही व्यवस्थित आणि मग जोडायला घ्या. तर तुम्हाला आता हे लक्षातच आलं असेल. आणि आता असं हे पूर्ण घेऊन आपण पाव इंच घ्यायचं आहे आपल्याला टक्स, जास्त घ्यायचं नाहीये, म्हणजे पावच इंच घ्यायचं आहे. तर हे बघू शकता, तर असा कसा छान असा डबल कटोरीचा शेप आलेला आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे आत नुसता मी असा आडवा टक्स घेतलेला आहे आणि इथं फक्त उभा असा टक्स घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला पूर्ण असा टू पीस कटोरी तयार झालेला आहे. तर किती छान आणि सोप्या पद्धतीने तयार झालेला आहे, न कटी न जॉईंट न पार्ट वेगवेगळे, अगदी एका ह्याच्यामध्येच तुम्ही टू पीस कटोरी शिवू शकता. अगदी खूप छान आणि खूप सोपी पद्धत आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन शिकणारे असाल तर अशाच पद्धतीने तुम्ही स्टिच करा. तर हे बघा, आता ह्याला आपण जोडून घेऊया कटोरी. असं पाव इंच मार्जिन सोडा आणि व्यवस्थित असं जोडून घ्या तुम्ही. तर आता आपण ह्याला योगपट्टी जोडून घेऊया, म्हणजे तुम्हाला पूर्ण व्यवस्थित कळेल की कसा हा टू पीस कटोरी कसं दिसतंय ते. आता थोडासा ह्याला आपण शेप देऊया पाव इंचाचा आणि आता आपण योगपट्टी जोडून घेऊया. आता उलटवून घेऊया आपण असं.
तर हे बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित असा शेप आलेला आहे आणि टू पीस कटोरीसारखा शेप आलेला आहे आणि पफही खूप छान आलेला आहे. म्हणजे जर तुम्हाला एक टक्स कटोरीमध्ये कसं होतं, एक एक वेळेस खूप टोक येतं आणि त्यामुळे ट्रान्सपरंट साडीमध्ये अगदी ते व्यवस्थित वाटत नाही, तर तुम्ही अशा पद्धतीनं वन टक्सचं म्हणजे किंवा कटोरी जर एक टक्सची असेल तर तुम्ही त्याला टू पीस कटोरी अशा पद्धतीनं बनवू शकता आणि ही कटोरी खूप फिटिंगला परफेक्ट आणि खूप छान बसते. तर अशा पद्धतीनं तुम्ही टू पीस कटोरी स्टिच करू शकता आणि तेही कमी वेळेत आणि खूप सोप्या पद्धतीनं आणि कटिंगची झंझट ना स्टिचिंगची झंझट आणि कमी वेळेमध्ये हे तुम्ही नक्की करू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.